तर नमस्कार मित्रांनो, Mi konkanvasi या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही अ, शेतीला सुरुवात केली आहे अ, भुईमुगाच्या लावणी संपलेली आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे मागे बघा, दोन ट्रॅक्टरने आम्ही नांगरणी चालू केली आहे. तर अ, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय, लाईव्ह आता वेळ आहे मी आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय ते नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रथमच मी लाईक केलं आहे, आपल्या लाईव्ह केलं आहे, लाईक नाही सॉरी, <laughs> प्रथमच लाईव्ह केलं आहे. तर अ, हा तुम्हाला कसा व्हिडिओ वाटतो तो नक्कीच कमेंट करून सांगा. आता उखळ झालेली होती, पण अ, पाऊस खूपच असल्यामुळे यंदा अ, शेतीला खूप उशीर झाला. म्हणजे बघू शकता तुम्ही, हे बघा, खूप उशीर झाला, म्हणजे काय प्रत्येक पेक्षा जास्त उशीर झाला. तर अ, जास्तीत जास्त लोकांनी लाईव्ह या आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हा, कमेंट करायला विसरू नका. युवराज, हाय युवराज. अजून एक कोणतरी जोडला गेलाय, बाप्या महाजन. वा वा, आमची शेती तुला कशी वाटते युवराज, नक्की कमेंट करून सांगायचं आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर नक्की कर. ते तू करशीलच, केलं नसेल तर नक्की करून घ्या. ज्यांनी ज्यांनी आमच्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि बेल आयकॉनचं जे बटन आहे ते दाबायला विसरू नका. वारिक, कोण वारिक आहे? अजून कोणतरी एक आले ऑनलाईन लाईव्ह. कोकणात भुईमुगाची शेती कशी केली जाते तुम्ही बघू शकता. हे बघा, पाठोपाठ दोन दोन ट्रॅक्टर आहेत.
चार जण ऑनलाईन आहेत, पण कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि जास्तीत जास्त आमच्या या शेतीसाठी, या शेतकऱ्यासाठी, बळीराजासाठी लाईक करा. काय युवरा युवराज लिहितोय हाय. शायदी, शायदी म्हणजे काय आणि कोण आहे? लवकर लवकर सगळ्यांनी. ही आमची ही शेती आहे इकडे बघा, भुईमुगाची अशी इकडे हे आमचं आहे. आणि हे मागे दिसतंय हे रवीच आहे. मागे तुम्हाला सर्वांच्या साठी माहितीसाठी इकडे सालवा डोंगर आहे आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे. या बाजूला ब्राह्मणदेवाचा डोंगर आहे. आणि सगळीकडे तुम्ही सर्वत्र बघाल तर बघू शकता, हे बघा पूर्ण निसर्गरम्य असं वातावरण कोकणातलं. हे बघा, ज्यांनी कोकण बघितलं नसेल तर त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ऋग्वेद ठाकूर, दोन दोन ट्रॅक्टरने नांगरणी तिकडे भुईमुग घालतायत, तोही तुम्हाला दाखवतो. भुईमुग कसा घालतात तोही दाखवतो, थांबा. तो बघा तिकडे बघू शकता रिक्षा उभी आहे आणि भुईमुग घालतात तिकडे. मागे तुम्हाला दिसत असेल ते बघा, दाखवतो जवळ जाऊन. इकडे भुईमुग घालतायत तेही दाखवतो तुम्हाला. कुठेही स्किप करू नका, आमचा व्हिडिओ काय स्किप करू शकत नाही खरं, तुम्ही ऑनलाईन आहे. <laughs> सवयीचा पहिल्यांदाच ऑनलाईन आलोय मी, त्यामुळे मी स्किप शब्द वापरला. तर हा व्हिडिओ कुठेही तुम्ही चुकवू नका. जोपर्यंत माझा लाईक आहे, लाईव्ह चालू आहे तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघा. ए तो घे, तो घे. रवी कंटाळलो मोठ्या ह्याच्यात आणि शेवटाक इलो या बाजू गेलो. आता बारको भांगू नागोरिया म्हणता, मोठ्या ट्रॅक्टर बरोबर काय जम बसत नाही, तो ऐकत पण नव्हतो त्याका, जवळजवळ येत होतो सारखो यो पप्या. मग त्याका कंटाळून तो इकडे येलो. आणि अक्षय झाला चालू हा, काय आला कसं थांबलं, दमक झाला? सगळ्यांका दाखव ऑनलाईन ह्या चालू हा. हय दाखव कसं झालं ह्या करत असता. दमलं पहिल्यांदाच भुईमुग घालतोय. आणि हे सगळं क्षेत्र आहे, हे पाच को सहा कोपरे हे त्याचे आहेत, पाच कोपरे. हे बघा अशा प्रकारे साऱ्या मारतोय तुम्हाला. हे बघा हे शेंगदाणे आणले त्यांनी, हे बघा बघू शकता, हे बघा दाणे घातले, पांढरे दिसताय ते तुम्हाला दाणे दिसताय. आणि हे अक्षयची आई आहे. इथे तुम्हाला हे बघा ह्याच्यामध्ये खत घालतो आणि रखा असते, विभूती म्हणतात तिकडे मालवणात, आमच्या इकडं ते का विभूती म्हणतात. तर विभूत आणि भुईमुगासाठी एक खत येतं ते घालतो. तर तुमच्याकडे शेती जी करत असतात म्हणजे तुमच्या गावामध्ये तुम्ही कुठ कशी करता शेती ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कोण आलाय? ऋग्वेद ठाकूर परत ऑनलाईन आलाय. तुमच्या कुठच्या गावातून बोलताय किंवा कुठच्या तालुक्यातून किंवा कुठच्या जिल्ह्यातून बोलताय, किंवा कोणी असेही असू शकतात की जे गावी आपल्या बाहेर गावी असतील, महाराष्ट्राच्या बाहेर असतील किंवा देशाच्या बाहेर असतील, असेही कोणी असतील तर त्यांनी हा व्हिडिओ शेतीच विषयक आहे, बळीराजा कसे कष्ट करत असतो ते जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि जास्तीत जास्त बघा. आणि सबस्क्राईबचं बटन असतं, बऱ्याच जणांना माहीत असेल, सबस्क्राईबचं बटन असतं ते नुसतं फक्त प्रेस करायचं, एक टच करायचं असतं, त्याच्यामुळे तुमचं तर काहीच नुकसान होणार नाही आहे. पण एखादा कोणीतरी जर गरीब शेतकरी असेल तर त्या शेतकऱ्यासाठी एक लाईक आणि सबस्क्राईब, शेअर एवढं करू शकता, जेणेकरून त्या शेतकऱ्याला त्याच्यापासून आज ना उद्या त्याचा काहीतरी भलं होईल. तर त्याचा तुम्ही नक्कीच जास्तीत जास्त लोकांनी विचार करा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला तुम्ही जाऊन बघू शकता. माझे जे व्हिडिओ आहेत ते रिअल रोजचे लाईफ स्टाय स्टाईलचे असतात. म्हणजे जे काही आपलं रोजचं कोकणातलं जे कसं वातावरण आहे किंवा कोकणात कसं वावरलं जातं या संदर्भात माझे व्हिडिओ असतात. आणि थोडेसे माझं कॅटरिंग आहे, तर कॅटरिंगचे व्हिडिओ करायला काही मला वेळ मिळत नाही. मोठ्या जेवणामधून कॅमेरा वगैरे माझ्याकडे तसं काही बाकी नाही आहे, मी मोबाईलवरूनच करतो, त्यामुळे सध्या दाखवत नाही, पण कालांतराने तुम्हाला तेही दिसेल. तुमच्या आशीर्वादाने सर्वांच्या जर तुम्ही मला साथ दिलात आणि जास्तीत जास्त माझं वॉचिंग टाईम, वॉच टाईम वाढलं, लाईक, शेअर आणि सर्व केलात, सबस्क्राईब केलात, तर मला जर पेमेंट चालू झालं यूट्यूब करून तर मी नक्कीच भविष्यात तुम्हाला माझ्या रेसिपीज ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचवेन. जे माझ्या हातचं ज्यांनी खाल्लं त्यांना माहीत आहे की माझ्या रेसिपी कशा असतात. तर तसंच तुम्ही तुम्हाला जर माझ्या रेसिपी अस बघायच्या असतील तर तुम्हाला नक्कीच मी तेही घेऊन येईल तुमच्यापर्यंत. फक्त तुम्हाला जास्तीत जास्त करून माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं आहे. मी सारखं सारखं सांगतोय, तुम्ही कंटाळून जाल. आता कोण ऑनलाईन आहे? आठ जण बघतायत व्हिडिओ. तुम्ही लाईक करत नाहीत कोणी, तर कृपया लाईक करावं. आणि ऑनलाईन असताना फोन तर मी उचलू शकत नाही, कारण कॉल घेतला तर कॉल नाही घेऊ शकत मी. मित्रांना असा कॉल घ्यावासा वाटतंय, करावासा वाटतोय काही जणांना, तर माझे जे सबस्क्रायबर आहेत ते मला बघतायत आणि मला कॉल करतायत, पण मी काही कॉल घेऊ शकत नाही. कॉल केला तर हे लाईव्ह कट होणार. दुसऱ्याच्या फोनवरून मी कॉल करतो माझ्या एका सबस्क्रायबरला, बघूया. ए रवी, रवी, ए ए मोबाईल आणलं? ऐकायला जात नाही ट्रॅक्टर मधून. मोबाईल आणलं? दे ना जरा. युवराजा फोन लावून दे.
कशा
हो ना.
युवराजाक लावतो,
काय?
लावून दे जरा.
कोण कोण?
पाच जण बघतो. हे आहे अं, किसान कार्डचा आहे पाच एच पीचा.
हॅलो.
हॅलो,
काय करता? हॅलो.
बघतो व्हिडिओ. हा
काय नाही, आमका भुईमुग पेरलो वाटत तारीख किती जुलै येलो.
हा, अरे जुलै आता पाऊसच भरपूर होत होता, काय करणार, पावसामुळे राहिलो रे, नाहीतर राहत नाही आमचो. नाही नाही, अरे यंदा आम्ही उकळ उकळ खोप बीप घालून ठेवली लवकर जून मध्ये, पंधरा जूनच्या आधी. पण पाऊस थांबूकच तयार नाही, काय करणार. हा, वर ना ताडपत्री पाठवून दे मुंबईत ना. सबस्क्राईब. हा, पप्पा मान्नाकडे असत. हा, लाय लाईव्ह दिसता तिकडं. लाईव्ह बघलं की पहिल्यांदा तरी लाय अरे लाईव्हच हे झाला रे, चालू झाला रे. म्हटलं मग राहून दे, मरून दे तिकडे. म्हणून मग मी म्हटलं लाईव्ह चालू करूया. व्हिडिओ करणार होतोय, एक ब्लॉग करणार होतोय. तर त्याच्यात भुईमुग घालणार उद्या, उद्या किंवा परवा. पावसाची साथ ह्या बळीराजा काय साथ देत तेव्हा ह्यो. आज बार खायलो. अरे म उद्या टाकूक नाही बा भुईमुग. मग रविवारी त्या सांगून ठेव पावसाक. ठीक आहे. हा, बाकी चालला ठीक. रवी तो भांगून आगरून पण झालो. रवी बोला फिरवता टुकू टुकू, तरी पण बरो गेला. रवीन घेतला ना बारका. हो. होय होय, ट्रॅक्टर हा ना, मग त्याचा उपयोग काय करायचा. काय नाही उपयोग.
काय ना, आम्ही धाव दिलं, तुम्ही आम्ही संतो, बाकी कोण नाही. केला ना. होय होय होय, तो केला ना त्यांना. भरडो मेलो मेलो भरडो मेलो, त्यांना नाही केला, त्यांना नको म्हणतो तो. नाही नाही, त्याला अरे तसं नाही, त्या काहीतरी अं, काय त्यांचं माहिती ना बाबा कशा नाही केला काय तो, पण अं, करणार तो असं ऐकलं होतं, पण काय झालं त्याचं समजलं नाही. चालत चल. हॅलो. हे आमचे आहे खोप. हे बघा, शेतघर आहे हे शेतघर. हे बघा, आणि शेतकरी आपल्या ह्याच्यासाठी काहीतरी कष्ट करत असतोय. बघा, हे आमचं छोटंसं घर आहे माळावरचं. इकडून तिकडे मागे पण भुईमुग दिसणार, इकडे पण दिसणार. हे बघा, अशा प्रकारे आम्ही हे करत असतोय. बघा, हे असे आमचे हे आहे. आणि इथे बसून हे बसण्यासाठी गेलं. हे बघा, इथे इथून वरती जायचं, कंटाळा आला असला तर बसायचं. वा, असं जास्तीत जास्त लाईक करा. आमचं हे शेतघर तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा. हे बघा कसं बांधलेलं आहे. इकडे वरती हे बघा, काही ना काही ठेवण्यासाठी आम्ही जुगाड केलंय. हे बघा, इथे एक हे बांधलंय, हे बघा. आणि त्याच्यावरती रेनकोट वगैरे, रात्री पावसात ना आलं भिजत तर रेनकोट ठेवायला जागा नसते, कुठे ठेवायचा प्रश्न पडतो, म्हणून तेही केलंय. काय जेवढे आपल्याला आयडिया सुचेल तसं. घरी मोकळा झाला. कोण कोण आहे? काय काय तर बोल. फोन करीत राहतो सगळे. जेरी का आणला नाही सगळ्यांनी.
<coughs> सॉरी.
बोल रे. हॅलो. हा, मागरून एकदम भनभन करून टाकला भनभनीत. मोठी तर. अरे भैमुंगात आहे, भैमुंगात. आमच्या धरला, दाद्यान पण धरला आणि आपला. तू येणार होता, काय झाला? हा हा, ठीक आहे, चालेल.
चला तर मग बाय बाय. कट कसं करायचा? कट कसं करायचा?